मी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे 7 फेब्रुवारी आणि आम्ही चाललेलो आहे एका नवीन ठिकाणी. तर चला, तर काय असणार आहे ते बघायला आमच्यासोबत तुम्ही चला. तिकडून गेले वाटतं.
माढा मतदारसंघातील प्रत्येक प्रश्नाचा बारीक बारीक असा अभ्यास असणारा नेतृत्व मळेगावकर या ठिकाणी उपस्थित होत्या.
ना माऊली, ओके, करायची सुरुवात.
सगळे जोरातच कसं नोट तयार होतीये.
हा, हिनं गॅस पेटवलाय. अपना भी इज्जत का सवाल है. अजून मोठा आवाज. तुमसे दिल की बात लाज में कहता हूँ,
Once more.
लाज में कहता हूँ. इतने शिवाय.
विजय माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात है, धन्यवाद वहिनी. नमस्कार, बोला.
अश्विनी सीताराम सरगर.
हा, पुढे.
दारात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सीताराम सारखा पती जन्मजन्मी हवा.
क्या बात है, वा. तुमचं पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी सोडले, समाधानसाठी आईबाप सोडले.
काळे मणी बी सोडले आणि समाधानसाठी आई बाप बी सोडले. हा, बरं झालं बाबा. हा, नमस्कार माऊली, नाव आपलं?
पूर्वा प्रवीण खटकाळे.
पूर्वा प्रवीण खटकाळे.
खटकाळे.
हा, पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक माहेरची एक सासरची. प्रवीण रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
ते यमक जुळलं का नाही? बघा बरं पुन्हा. हा, जुळलं का? असू दे, फक्त इथं जे असणारे गोंधळ नका करू यार, खूप इरिटेट व्हायला लागले. दादा असू दे रे, करू दे रे यार, मिळत बसा नाही, थांब जरा. हा, वा वा वा.
बंडू गळवे.
वहिनीने बघा गजरा बिजरा कसं लावून आले त्या वहिनी. हे प्लॅस्टिकचं आहे. तरी म्हणलं आज रोज डेच्या दिवशी गजराला एवढी फुलं कुठून मिळली यांना. हा बोला.
ओल्या ओल्या केसांना टावेल द्या पुसायला, ओल्या ओल्या केसांना टावेल द्या पुसायला, बंडू पाटलांचं नाव घेते, साडी द्या नेसायला.
बरोबर. बिचारीने आधीच उधारी गोळा केली, पहिलीच सांगितलं पैठणी द्यावीच लागते. बोला.
माया अभिजित येडगे.
माया अभिजित येडगे. पुढं.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल.
माऊली ऐका ऐका ऐका, ताजमहल म्हणण्यापेक्षा माऊली रायगड बांधायला का राहिला नसता, त्यामुळे माझ्या राजांचा रायगड भारी आहे. त्यामुळं रायगड म्हणा, कारण की धाकल्या धन्यानं मराव कसं शिकवलं आणि थोरल्या धन्यानं जगाव कसं शिकवलं, त्याच्यामुळे आपलं राजे आपले भारी आहेत आणि राजांचा रायगड भारी आहे. त्यामुळे रायगड बांधायला कारागीर कुशल. बरोबर.
पुनवीच्या घालती झुंबी, पुनवीचा रंग, पाडवा आला जबरदंब, पाडव्याची गुढी उभा करीन, विश्वनाथा संसार सुखाचा करीन.
बरं, चांगलंय की यावं. काय म्हणता वहिनी?
प्रणाली संदेश माळी.
प्रणाली संदेश माळी.
उखाणा घ्या संध्याकाळच्या वेळी.
नदी काठावर कृष्ण वाजवतो बासरी, संदेशरावांसोबत आले मी सासरी.
क्या बात आहे. हा जी, बोला माऊली, किती वाजले तो? तुम्ही टाइम सांगा फक्त, तुम्हाला पैठणी देणार आहे. हाय का चालू? बंद पडणे रे हे देवा, असंच होतंय. हा, पुढं?
विद्या महेश खडतरे. विद्या महेश खडतरे.
बरं, पुढे?
जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, महेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा, हा. या वहिनी, काय म्हणता?
आरती बाळासाहेब गायकवाड.
पुढं? हा. जय महाराष्ट्र. तुम्हालाच मनापासून आभारी आहे. अहो सर, तीन तीन वेळा आतला शब्दच कळ नाही वाजवणारा राजा. ओके, सुरुवातीला सर्व उपस्थित माता माऊलींच्या चरणी माऊली खूप साऱ्या शुभेच्छा. आले सगळ्या? वा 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 वा. रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी, ते खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही दिसत ते. बसून गेलं, लग्न होत नसतंय. दादा, दादा, आपले अभय दादा, दादा, आपले अभय दादा, दादा, अभय दादा.